लागल्या. आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी अतिशय सुंदर असं केळीच्या बाबतीमध्ये आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय के.बी. पाटील सर, आपल्या तालुक्याचे गुड्याचे भूमिपुत्र, ज्यांनी खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करण्याचा वसा घेतलेला आहे ते आदरणीय भोकरे सर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, शेतकी संघाचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश बापू, उपसभापती आदरणीय पी.ए. दादा, उपाध्यक्ष आदरणीय देवीदास तात्या, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप दादा, कृषी जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय विकास तात्या, मंचावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य तथा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय मधुभाऊ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोज भाऊ सिसोदिया, मंचावरील शेतकी संघ बाजार समितीचे सर्व सन्माननीय संचालक, शिवसेनेचे तालुका प्रमुख भुराप्पा, सगळ्यांचं नाव घ्यायची इच्छा आहे, पण सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना आजच्या जन्माष्टमीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण वेळेत बदल झाल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. बांधवांनो, खऱ्या अर्थाने राजकीय मेळावे होतात, राजकीय सभा होतात, त्या मेळाव्यांना आपण प्रचंड गर्दी करतो, पण बऱ्याचदा असं होतं की आम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या हितासाठी काही गोष्टी करतो त्यावेळेस खूप काही गर्दी आम्हाला दिसत नाही. पण आज आपण सगळेजण या शेतकरी मेळाव्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल खरोखर तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.
बाजारला ही काळाची गरज आहे. हे सगळं करत असताना मी अभिनंदन बाजार समितीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सन्माननीय संचालकांचं अभिनंदन करतो. ते याच्यासाठी करतो की बांधवांनो, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला आणि आज प्रचंड मताधिक्याने बाजार समितीवर सभापतीसह आमच्या सर्व संचालकांना निवडून दिलं, त्याबद्दल तुमचे आभार मानत असताना यांचे सगळ्यांचे मी अभिनंदन याच्यासाठी करतो की या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या संचालकांनी, सभापतींनी जवळपास 2.5 करोड रुपयाचा प्रॉफिट तुमच्या बाजार समितीला मिळवून दिला, त्याबद्दल या सर्व सभापतीचं आणि त्यांच्या संचालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकी संघाचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, त्यांच्या संचालकांचं अभिनंदन याच्यासाठी करतो की त्यांनी पाचोऱ्याच्या नंतर आपल्या शेतकी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आडत दुकान चालू करून एक नवा आदर्श या भडगाव तालुक्याला दिला, त्याबद्दल त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. कारण बांधवांनो, ही काळाची गरज आहे. खरं म्हणजे मला दम दिला गेला. प्रदीप भाऊंनी सांगितलं की तो तुमचा परवा मेळावा आहे, तिकडे जर का बोट दाखवलं तर बोट तोडेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भाऊंनी दम दिलाय, त्याच्यावर घाबरून मी काही त्या विषयावर बोलू नये, कारण तुम्हालाही भुका लागल्या आहेत, मलाही भूक लागली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्यावर बोलणं मला वाटतं टाळलं पाहिजे, कारण राजकारण आहे, इथे नेमके हे दोन अधिकारी आहेत. पण बांधवांनो, मला मार्केट कमिटीच्या बाबतीत सांगायचं आहे की आज जर का तुम्ही पाहिलं, खरं म्हणजे त्यांनी याला सुरुवात केली होती, त्यांनी मला घेरला, मी त्याला उत्तर दिलं, त्या उत्तरावर एकही विषय ते बोलले नाहीत, त्यांनी दुसरंच काहीतरी काढलं. पण बांधवांनो, मला खऱ्या अर्थाने हा बाजार समितीचा मेळावा आहे आणि हा शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने, त्याच्यामुळे ह्या दोन विषयावर मला बोललंच पाहिजे. बांधवांनो, यांनी सांगितलं प्रदीप भाऊंनी की आप्पांनी त्यांची शिकार केली पाहिजे होती, पण त्यांनी पिंजऱ्यात कोंबून ठेवलं. प्रदीप भाऊ, मी पिंजऱ्यात जर का डांबला असतो ना तर मी कुलूप उघडलंच नसतं. मी डांबलंही नाही, शिकारही केली नाही, मी पाळला आणि ते पाळल्यानंतर त्यांनी माझ्यावर घात केला, हा विषय झाला. मी जर शिकवला असता तर तो काय निघाला असता? मला असं वाटलं की मी आपलं पाळलं, आता लाडलं, आता काही ते आपल्याला सोडून जाणार नाही. तर ते खाऊन खाऊन ते इतकं मातलं की ते डायरेक्ट बसलं.
मी त्या 2 वर्षाचा, अरे मी ह्या सत्ताधारी आमदार होतो. मी आमदार असताना मला माझ्या पत्राशिवाय मुख्य प्रशासक बसूच शकत नव्हते. मी यांना महाविकास आघाडीचा धर्म पाळला आणि त्या ठिकाणी मी 2.5 वर्ष 2 वर्षाकरता तुम्हाला मुख्य प्रशासक बसवला. मी आज या शेतकरी संघाच्या आणि मार्केट कमिटीच्या चेअरमन सभापतींचं अभिनंदन केलं ते याच्यासाठी केलं की त्यांनी वर्षभरामध्ये 2.5 करोड रुपयाचा प्रॉफिट या बाजार समितीला दिला. त्याचं वाचन करायला त्याचे फिक्स डिपॉझिट मध्ये आहे. ते काही असे त्याच्या खिशात किंवा तिजोरीत किंवा खोटं सांगतोय असं नाही आहे. ही बाजार समिती किंवा या सहकारी संस्था या तुमच्या माझ्या बापाच्या नाहीत, या मतदारसंघातल्या या तमाम सभासदांच्या बापाच्या आहेत. आणि ह्या सगळ्या संस्था या सांभाळण्याकरता, या संस्थेची प्रगती करण्याकरता आम्हाला आणि तुम्हाला त्या ठिकाणी बसवलंय. त्याला खाण्यासाठी नाही, त्याला ओरडण्यासाठी नाही. पण तुम्ही जर का मागचा इतिहास पाहिला तर बांधवांना इतकी वाईट अवस्था, म्हणजे माझी तर कुठून घेऊन घेतलं किंवा कुठून बसून दिलं हा तमाशा माझा झाला. त्या वर्ष 2 वर्षामध्ये एवढा सगळा तमाशा केला की जे लोक सभासद नाही यांना लोकांना सगळ्या जागा दिल्या, ज्यांचे दुकानं नाहीत, ज्यांचा धंदा नाही, व्यापार नाही, अशा लोकांना त्यांनी जागा दिल्या फक्त पैसे घेऊन घेऊन की ज्यांचा अडत दुकानाशी देखील संबंध नाही, अशा लोकांकडून पैसे घेऊन त्या जागा विकल्या. मला इतके लोक मग दुसरीकडे जायची गरज नाही. माझ्या जिथला आबा तुकाराम गजानन डेरीवाला माझ्या गावाचा, अहो त्यांच्याच दुकानाची नुसती मागची लांबी वाढवायची, पैसे घेऊन टाकले आणि प्रशासक बदलून गेले. आता आम्ही कशाला करू? ते लोक आमच्याकडे, आम्ही त्याला पैसे दिले. यार म्हटलं बाबा मला काय सांगतो आता, ते कायद्याने जर करता येत नसेल तर नाही करता. एवढा केला हे ठीक आहे बाबा, तू घेतलं तुला लक लागो, तुम्हाला ते घेतल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. देणं तुमच्या आयुष्यात माहित नाही, घेणं तुम्हाला आयुष्यभर माहिती आहे, हे सगळ्या दुनियाला माहिती आहे. तर आज निदान तिथे बसून आज जी मार्केट कमिटीचे सभापती जीव काढून सांगत होता, किंवा मी जेव्हा तुम्हाला इलेक्शनला समोर आलो त्यावेळेस मी सांगत होतो की ही बाजार समितीची 1 इंच ही जागा मी जाऊ देणार नाही. बांधवांनो, जेव्हा मी त्याच्यात घुसलो तर ती जागा ऑलरेडी विक्री झालेली होती. 2 वर्ष हे प्रशासक बसले.
यांना शुद्धही नाही की ही जागेची खरेदी कधी झाली. यांनी कुठलाही विषय त्या ठिकाणी पाहिला नाही. जर त्यांनी ती जागेकडे लक्ष घातलं असतं ना तर आज आमच्यावर किंवा सभापतीवर कोर्टात जाऊन पैसा खर्च करून आम्ही पैसे द्यायला तयार आहोत हे सांगायची आवश्यकता भासली नसती. मी आपल्याला आजही शब्द देतो, जे वचन, जो शब्द मी बाजार समितीच्या इलेक्शन मध्ये दिलाय तो शब्द माझा आजही कायम आहे की लक्ष न देणारा दिलीप वाघ आहे आणि घेणारा अमोल शिंदे आहे, पण तुमच्या सगळ्यांच्या वतीने ही प्रॉपर्टी परत आणणारा हा किशोर आप्पा आहे हे सांगण्यासाठी बांधवांनो मी या ठिकाणी सांगतोय. शेतकी संघाची तीच परिस्थिती आहे. एका बाजूला भडगावचा शेतकी संघ इतक्या प्रगतीच्या दिशेने जात आहे की ते पाचोऱ्यानंतर भडगावला आडत दुकान ओपन करताय, कोळगावला त्यांनी गोडाऊन बांधलंय. 2500 क्विंटल ज्वारी, 25,000 क्विंटल ज्वारीची खरेदी ते शेतकी संघ करताय. ते उद्या कोल्ड स्टोरेजची व्यवस्था करायची भाषा करतायत, आणखी वेगवेगळ्या सुविधा निर्माण करण्याची भाषा करताय. आणि दुसऱ्या बाजूला दिलीप भाऊ, अख्ख्या हयातीभर तुमच्या ताब्यात असलेलं शेतकी संघ, ज्या सुप्रू अण्णांचं नाव तुम्ही घेत होतात ना, ज्या सुप्रू अण्णांनी ते पाचोरा शेतकी संघाला एक वेगळं वैभव प्राप्त करून दिलं की महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा शेतकी संघ असलेला हा पाचोरा तालुका होता. आज त्या शेतकी संघामध्ये नगरपालिकेची थकबाकी 70 लाख रुपये आहे. ती नगरपालिकेची थकबाकी तर सोडा, तुम्ही लोकांचा पगार दिला नाही, ती प्रॉपर्टी तुम्ही कशा भावाने विकली, आजही तो तुम्ही त्याच्यात किती मलिदा खाल्ला याच्यावर मला भरपूर बोलायचं आहे. पण मी जेव्हा तसं तिकडे ब्रेक दिला होता ना तसं आजही ब्रेक घेतो, कारण असं ऐकलं की तुम्ही मैदानात उतरणार आहात. तुम्ही मैदानात उतरले की तुम्ही असं सांगितलं की कपडे फाडायची भाषा करतो का बाबा, आता कपडे फाडायची भाषा नाही करणार, आता वस्त्र हरणाची भाषा करेल. राहिला प्रश्न अंतोर्लीला येऊन जाईल. भाऊ, मी तुमच्या शेजारीच राहतो, इतक्या लांब कशाला जाता, 4-1 किलोमीटर, मी तिथंच आहे फरलांगवर. आणि जर तिथं पोलीस गाडीला तुम्ही घाबरत असाल तर मी दररोज सकाळी 6:30-7 वाजता ग्राउंडवर असतो एकटा. त्याच्यामुळे तिथं पोलीसही नसतात, घरचेही कोणी नसतात. अंतोर्लीला त्रास घेण्यापेक्षा मी दररोज ग्राउंडवर असतो 1-1.5 तास, मागून बी उन्हात तरी चालेल, फोन नाही काय तरी चालेल.
त्याच्यामुळे आपण काळजी करू नका, तुम्हाला कुठेही लांब जाण्याची आवश्यकता भासणार नाही. परंतु बांधवांनो, मला आज या निमित्तानं सगळी शेतकरी बांधवांना या ठिकाणी विनंती करायची आहे. खरं म्हणजे मला आज बोलायचंच नव्हतं, कारण आज शेतकरी मेळावा होता, पण त्यांनीच आठवण करून दिली होती, कारण त्यांना जुन्या आठवणींना उजाळा मारण्याचं त्यांनाच काय सवय माहित नाही. आता ते 2011चं प्रकरण सगळे लोक विसरत होते, त्यांनीच त्यांच्या मेळाव्यात त्याला उजाळा दिला. मग आता पुन्हा 2024 मध्ये त्याची लोकांना त्यांनी आठवण करून दिली. आता म्हणे मेळाव्यात बोलला तर याद राहा. मी खरंच बोलणार नव्हतो, पण मग दम दिला तर मग थोडंसं बोलावं लागेल म्हणून मी बोललो. पण आज हा शेतकरी बांधवांचा मेळावा आहे. बांधवांनी आज मी या निमित्तानं आपल्याला या ठिकाणी सांगतो की माझी बाजार समितीच्या सभापतींना आज या निमित्तानं विनंती आहे की तुम्ही एक अतिशय सुंदर मेळावा घेतला. दुर्दैवाने इतके अनुभवी, खरं म्हणजे केबी पाटील सर स्पेशलिस्ट आहे आणि भोकरे सर जनरल मेडिसिन आहे. जसं दातवाला स्पेशल असतो आमचे विशाल डॉक्टर आहेत, तसे तुम्ही केळीचे स्पेशलिस्ट आहेत. आता यांना जर का बोलायचं असेल तर किमान 3 ते 4 तास पाहिजे. भोकरे साहेबांना जर बोलायचं असेल तर किमान 2-3 तास पाहिजे. जर तुमची सगळ्यांची इच्छा असेल तर मार्केट कमिटी सगळी व्यवस्था करेल. तुम्ही सांगा विभाग होईल, ज्या ज्या विभागांमध्ये तुम्ही सांगाल. पण बांधवांना माझी खरंच विनंती आहे की आपण एकदा आमचा तो व्यवसाय आहे आणि त्या व्यवसायाच्या प्रगतीने आपल्याला जायचं आहे. आज जर का तुम्ही पाहिलं, मी ठाकूरजींचं पाहिलं, चौधरी साहेबांचं पाहिलं, आमच्या राजूजींचं पाहिलं, अरे डायरेक्ट फॉरेनला यांचा माल साहेब एक्सपोर्ट होतोय. यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचा सगळा शेतकरी बांधव बांधवांना या ठिकाणी जातोय. आपल्याला या निमित्तानं शासनाच्या माध्यमातून आमच्या या तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी जे जे काय पाहिजे ते 100% मिळवून देण्याकरता हा किशोरआप्पा कुठल्याही परिस्थितीत प्रयत्नशील असेल, त्या व्यवस्था निर्माण करून देण्याच्या परिस्थितीमध्ये असेल. माझी विनंती फक्त सभापती महोदयांना आहे, दोघी तालुक्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या पिकांची परिस्थिती असेल, उदाहरणार्थ पिंपळगाव गट आहे, तुम्ही मोसंबीवर व्याख्यान घ्या, गुरेवरती गट आहे तुम्ही निंबूवर व्याख्यान घ्या, कोळगाव वारेस गट आहे इथं केळीवर घ्या, भडगावला केळीवर घ्या. दर महिन्याला असे व्यक्तींना जर का तुम्ही या महिन्याला पाटील सरांना बोलवलं, दुसऱ्या महिन्याला भोकरे सरांना बोलवलं, त्यांच्याच माध्यमातून आणखी कोणीतरी जर का असेल आणि असे प्रत्येक झेडपी गट होईल. पण जर तुमची इच्छा असेल तर, नाही तर इथे ते एवढा मोठा वक्ता की ज्यांना पूर्ण देशभर जगभर त्यांच्या व्याख्यानाची मागणी आहे, आपण तारीख घ्यायची आणि समोर काही थोडेसे दोषे असायचे तर मला वाटतं ते काही जमणार नाही. जर तुमची इच्छा असेल तुम्ही मागणी करा की आमच्या शेतकऱ्यांची ही मागणी आहे, आम्ही अशा पद्धतीच्या व्याख्यानांची आम्ही मागणी करतो, तर बाजार समिती 100% तयार आहे. पण याच्यासाठी आपल्याला पहिल्यांदा आपली मानसिकता बांधवांना या ठिकाणी तयार करावी लागेल. मी या निमित्तानं गणेश पाटलांना या ठिकाणी सांगेल की तुम्ही आणि सर्व संचालक मंडळांनी आजच्या तारखेनंतर पहिला डिसिजन तर हा घ्या की याच बाजार समितीच्या जागेमध्ये आम्हाला कोल्ड स्टोरेजची निर्मिती करता येईल का, की जेणेकरून आज जर का आमच्याकडे कोल्ड स्टोरेज असेल, आज मागच्या 1.5 महिन्यापूर्वी मी पाहिलं 800 ते 1000 रुपये भाव होता आणि आता जर का तुम्ही पाहिलं तर 2500 रुपयाचा भाव आहे. ठीक आहे, लागवडीमध्ये साहेबांनी सांगितलं की कुठल्या महिन्याला लागवड पाहिजे, पण हेच भाषण किंवा हाच महिना साहेब प्रत्येक ठिकाणी सांगतात, त्याच्यामुळे कदाचित सगळे लोक आणखी ते सांगतील त्याच महिन्यावर मला होत, त्याच्यामुळे ही परिस्थिती पुन्हा निर्माण होऊ शकते. आणि म्हणून आपल्याला मला असं वाटतं की जर कोल्ड स्टोरेज जर का असेल आणि आपल्याला असं वाटलं की महिन्याभरानंतर याचे भाव दुरुस्त होणार आहे, ते एक महिन्यापर्यंत सुद्धा तुमची केळी त्या कोल्ड स्टोरेज मध्ये ठेवू शकता आणि तेवढं उत्पन्न या ठिकाणी तुम्हाला मिळू शकतं. आणि म्हणून बरं मला वाटतं बाजार समितीला 60-70% सबसिडी आहे. पणनच्या माध्यमातून सभापती महोदय याला जवळपास 60% सबसिडी आहे. तुम्ही जर का कोल्ड स्टोरेजचा विचार केला तर एक चांगल्या पद्धतीचा न्याय या ठिकाणी शेतकरी बांधवांना देऊ शकाल. मी सगळ्या व्यापारी बांधवांचं या ठिकाणी आभार मानतो, आपल्याला धन्यवाद देतो की आपण एक मोठी बाजार समितीला साथ देण्याचा प्रयत्न करून या ठिकाणी पुढे आलात आणि खरेदी आणि आडत दुकान चालू करण्याच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घेतला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकी संघामध्ये जी अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे, निश्चितपणे आपल्याला जी जी काही अपेक्षा असेल त्या बाबतीत आपण या ठिकाणी 100% कारवाई करूच. पण बांधवांना मला आज सांगताना अभिमान वाटतो, आनंद वाटतो की आज आपल्या या राज्य सरकारने या देशाचे राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय eknath shinde साहेब असतील, दोघी उपमुख्यमंत्री महोदय आणि आपलं सरकार असेल, या सरकारने आपल्या जळगाव जिल्ह्याचा सगळ्यात महत्वाचा आणि विरोधकांचा जिव्हारी लागणारा जो निर्णय घेतला तो म्हणजे नारपारचा, की त्याच्यासाठी 7,000 करोड रुपयाची निविदा त्या ठिकाणी कॅबिनेटने कालच मंजुरी दिली आणि त्याच्यात खऱ्या अर्थाने येणाऱ्या वर्ष 2 वर्षामध्ये त्याचा लाभ आपल्याला मिळणार आहे. आज जर का आपण पाहिलं तर केंद्र सरकारचा हा डिसिजन की ज्यांनी नाकारलं, त्या नाकारण्यामागचं नेमकं कारण काय होतं? जे माजी खासदार आदरणीय उन्मेष दादा तुम्ही पाण्यात बसून किंवा रोडावर बसून जी नौटंकी करत होतात, अरे राजा तुम्ही पहिले 5 वर्ष आमदार होते, 5 वर्ष तुम्ही खासदार होते, दोन्ही वेळेस तुम्ही सत्तेत होते. असं असताना तेव्हा तुम्हाला अर्धनग्न आंदोलन करण्याची सुचलं नाही, पण जेव्हा तुमचा सगळीकडून पराभव झाला तेव्हा तुम्ही अर्धनग्न आंदोलन करतायत की जिथे तुमचा काहीच संबंध नाही, केंद्राने नाकारलं आणि राज्य करू शकणार नाही, ही जी काही भूमिका त्यांनी लोकांच्या मनामध्ये मांडण्याचा पेरण्याचा प्रयत्न केला. माझी विनंती सगळ्यांना या निमित्तानं आहे की आज केंद्राने जे नाकारलं याच्या मागचं कारण असं होतं की याला गुजरात आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यांची सहमती असणं गरजेचं होतं. ही सहमती जोपर्यंत होत नाही तोपर्यंत केंद्र सरकार त्याला एनओसी किंवा निधी देऊ शकत नव्हतं. परंतु आज सुदैवाने केंद्राने जरी नाकारला तो केंद्राचा विषय झाला, तर आज राज्य सरकारने आम्हाला केंद्राच्या निधीची आवश्यकता नाही, हे पाणी आमचं आहे, गुजरातमध्ये जाणारं 100% पाणी हे आम्ही आमच्या बलबुत्यावर आणू अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि हे नारपारचं पाणी महाराष्ट्रामध्ये आणण्याकरता 7,000 कोटी रुपयाचा निधी दिला. त्याबद्दल मी तुम्हाला सगळ्यांना या निमित्तानं विनंती करतो की आपण राज्य सरकारचं, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि जलसंपदा मंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन करावं अशा पद्धतीची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो. त्याच्यामुळे आता कुठलाच विषय राहिला नाही. आता राहिला सुतगिरणीचा विषय, तर बांधवांनो सुतगिरणी ही जर का तुम्ही पाहिलं तर जेव्हा या जळगाव जिल्ह्यामध्ये जिनिंग प्रेसिंग फॅक्टऱ्या नव्हत्या तेव्हा आपली नगरजवळ्याला सुतगिरणी होती. आता गावोगाव जिनिंग प्रेसिंग फॅक्टरी आहे, तर आता सुतगिरणी नाही. आणि म्हणून मी मागच्या 2-3 वर्षापासून हा प्रयत्न चालवलेला होता की जर आपल्याकडे सुतगिरणी आली तर जिनिंग आपल्या जवळ आहे. आज प्रत्येक जिनिंग मालक विश्वासावर करोडो रुपयाचा माल राज्यात आणि परराज्यामध्ये पाठवतोय, त्याचं पेमेंट येईल का नाही याची शाश्वती नाहीये. अनेक जिनिंग मालक बुडलेले आहेत आणि म्हणून त्यांच्या भरोशावर, तुमच्या विश्वासावर आज आपण सुतगिरणी त्या ठिकाणी उभी केली आहे. बांधवांनो, हिची अमाऊंट 100 करोड रुपये, त्याच्या किमान 500-700 हजार लोकांना रोजगार प्राप्त होणार आहे आणि खऱ्या अर्थाने एक आपली औद्योगिक प्रगतीची सुरुवात मला असं वाटतं की MIDC नंतर या सुतगिरणीने होणार आहे. त्याच्यामुळे पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, आपल्याला खरंच धन्यवाद देतो की आपण मोठ्या संख्येने आलात आणि हा सुंदर असा शेतकरी मेळावा या ठिकाणी त्याला प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.